कोरेगाव शहर व तालुक्यातील हजारो ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले, हजारो खवय्यांचे आवडते ठिकाण असलेल्या हॉटेल सम्राट व्हेज नॉनव्हेजमध्ये तृतीय वर्धापन दिन व hotel new Samrat veg non veg family resto बारमध्ये प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सम्राट उद्योग समूहाचे प्रमुख दत्तात्रय बर्गे नाना यांच्यासह अनिकेत बर्गे, आकाश बर्गे, सुजित पवार, अक्षय बर्गे यांच्यासह सर्व कर्मचारी व शेकडो ग्राहकांची उपस्थिती. गेल्या 19 वर्षांपासून सम्राट उद्योग समूहाच्या माध्यमातून कोरेगाव तालुक्यासह खटाव, माण, सातारा ते पाटण, कराड, वाई तालुक्यातील हजारो खवय्यांचे प्रमुख आकर्षण बनलेल्या कोरेगाव येथील रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या सम्राट हॉटेल व्हेज नॉनव्हेजमध्ये तृतीय वर्धापन दिन 26 ऑगस्ट रोजी रात्री केक कापून सम्राट उद्योग समूहाचे प्रमुख दत्तात्रय बर्गे नाना यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रथमतः श्रीफळ वाढवून दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी सुजित पवार, आकाश बर्गे, अनिकेत बर्गे, अक्षय बर्गे महाराज व शेकडो ग्राहक उपस्थित होते. तदनंतर उमटे फाट्यानजीक असलेल्या hotel new Samrat veg non veg family resto बारचा प्रथम वर्धापन दिनही श्रीफळ वाढवून दीप प्रज्वलनाद्वारे मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. दर्जेदार, चविष्ट, रुचकर जेवण, प्रशस्त पार्किंग, फॅमिली ग्राहकांसाठी डोहाळे जेवण, बर्थडे पार्टी, मुंज, साखरपुडा, बारसे आदी कार्यक्रमासाठी प्रशस्त गार्डन लॉन व AC hall, त्याचबरोबर विविध कंपन्यांचे सेमिनार, शाळा कॉलेजचे गेट टुगेदर व विविध कंपन्यांच्या अनेक कार्यक्रमांसाठी दर्जेदार सुविधा देणाऱ्या सम्राट उद्योग समूहाच्या सम्राट हॉटेलने 3 वर्षात मोठा नावलौकिक मिळवला आहे. पंढरपूर, सोलापूरला जाणाऱ्या प्रवाशांच्या शेकडो गाड्या इथे थांबत असतात.
तेव्हा न्या.
अरे वा, पुढे बघा. महादेवला द्या आता, ऑस्करला द्या. त्या छेना लावलं तरी चालते. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे. या अन्नावर. हा, ओके. आज दिनांक 26/8/2024 रोजी हॉटेल सम्राटचा वर्धापन दिन असून आज रोजी 2021 साली सुरू केलेल्या हॉटेलला 3 वर्ष पूर्ण झालेली असून ग्राहकांचा मिळालेला उदंड प्रतिसाद व कुटुंब कौटुंबिक कार्यक्रम तसेच डोहाळ जेवण, सुपारी, वाढदिवस, बारसे असे विविध कार्यक्रम या हॉटेलमध्ये झालेले असून या हॉटेलच्या फूड क्वालिटीचा दर्जा कायम राहिलेला असून त्यामुळे 3 वर्षामध्ये भरपूर प्रतिसाद मिळालेला असून आज अखेर तो प्रतिसाद टिकून आहे. या ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे मी व माझे कामगार स्नेही सर्व या सर्वांनी अतिशय आपुलकीनं व प्रेमानं दिलेली सेवा यामुळं ग्राहक आमच्यावर प्रचंड खुश असून यापुढं देखील अशीच सेवा देण्याचा प्रयत्न करत राहू व ग्राहकांनी दाखवलेला विश्वास, आमच्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवू. या तसेच 3 वर्षापूर्वी हॉटेल सम्राटची स्थापना केल्यानंतर 2 वर्षातच लगेच हॉटेल न्यू सम्राट या नावानं कुमठे फाटा येथे व्हेज नॉनव्हेजचे हॉटेल सुरू केलेले असून त्या हॉटेलला देखील प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच ग्राहकांची चव व शाकाहारी व्हेज व्हेज ग्राहकांच्या पसंतीसाठी हॉटेल साई सम्राट हे मुगाव फाटा मंगळापूर येथे नवीन दालन सुरू केलेले असून त्या हॉटेलला देखील प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद मला मिळत राहावा व आपणाची सेवा करण्याचं भाग्य मिळावं.
त्यांनी ऐकलं नाही.
बोला.
ते महत्वाचं आहे प्राची.
नमस्कार. हॉटेल न्यू सम्राट इथं आम्ही आलेलो आहे. आम्ही ह्यांच्या पहिली शाखा
रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनची इथं आहे. तिथली क्वालिटी खूप छान आहे, स्वच्छता, त्यांचा स्टॉक वगैरे खूप छान आहे, सर्व्हिस खूप छान देतात आणि इथली सर्व्हिस छान आहे, स्वच्छता आहे, क्वालिटी छान आहे जेवणाची आणि काळजी खूप घेतली जाते जेवणाबाबतीत.
क्वालिटी छान आहे.
फॅमिलीसोबत नेहमी येतो.
नमस्कार, मी कृष्णा कांबळे. गेली 3 वर्षापासून 26 ऑगस्ट 2021मध्ये आम्ही सम्राट सम्राट या नावाने व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंट चालू केलं. प्रमुख सर्वेसर्वा माननीय दत्ताभाऊ बर्गे उर्फ नाना, त्यानंतर त्यांचे सुपुत्र, दोन सुपुत्र आणि सहकारी यांनी योगदान, भरपूर योगदान दिल्यामुळे आम्ही त्याच नावाची न्यू सम्राट ही शाखा कुमठे फाट्याजवळ पुसेगाव रोडला चालू केले. प्रचंड असा फॅमिली प्रतिसाद आणि माणुसकी जोपासणारी आपुलकीची सेवा यामुळे नावलौकिक आणि चर्चेत आलेलं हॉटेल सम्राट आणि न्यू सम्राट. हॉटेल न्यू सम्राटचा आता पहिला वर्धापन दिन आहे आणि सम्राटचा तिसरा वर्धापन दिन आहे. अशा दोन शाखा व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये चालू केलेत आणि तिसरी मुख्य शाखा प्युअर व्हेजची श्री साई सम्राट ती भुगाव पाट्यावरती चालू केली. आमचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही घरगुती पाट्यावरती वाटलेला आयुर्वेदिक मसाला हीच आमची ओळख आणि माणुसकी जोपासणारी आपुलकीची सेवा हेच आमचे कर्तव्य आहे. हेच मी आणि माझ्या टीमनं मिळून गेली 3 वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. एकही कामगार ना मालकाला सोडून गेला किंवा आम्ही मालकाला सोडून गेलो, कारण मालकाचं आम्हाला भेटलेलं अमोल असं प्रेम, त्यामुळं आम्ही नोकरी इथंच पत्करली. आता तीन हॉटेलमध्ये एवढा प्रतिसाद आहे, फॅमिली कस्टमर म्हणा किंवा बाकीचे जे गोष्टी आहेत, संपूर्ण जिल्ह्यात नावलौकिक पुसेगाव, दहिवाडी इकडून येणारे जी कस्टमर आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस आम्हाला वेटिंग वेटिंग असतात. तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये काही चक्कर मारलात किंवा पुसेगाव रोडला, पंढरपूर रोडला तुम्ही कधी आलात तर सम्राट म्हणून नावाची शाखा कुठेही तुम्हाला त्या रोडवरती दोन्ही दोन दोन ठिकाणी दिसेल. कुठेही येऊन चर्चा जरी केली हॉटेल या एरियामध्ये, पंचकृषीमध्ये, कोरेगाव पंचकृषीमध्ये आणि जेवणाला कुठे चांगलं हॉटेल आहे असं म्हटलं तर नक्कीच तुम्हाला सम्राट या नावाने किंवा न्यू सम्राट या नावाने लोक सांगतील. हेच आमचं आमची जपलेलं आणि हे सांभाळायला कर्तव्य आहे, जपणूक म्हणून समजतो आम्ही. आपल्या इथे <clears throat> फॅमिलीचं डोहाळे जेवण असो, मुंज असो किंवा वाढदिवस असो, याच्यात पार्ट्या तर होतच असतात. शिवाय नामांकित वकील, डॉक्टर, इंजिनियर त्यांचे कंपनीचे सेमिनार, त्याचबरोबर कॉन्फरन्स हॉल, म्हणजे कमीत कमी 100 ते 300 लोकांपर्यंतची अरेंजमेंट, AC hall आणि प्रचंड असा फॅमिली हॉल आहे, दोन प्रशस्त गार्डन आणि डायनिंग हॉल, याच्यामध्ये आम्ही ती तत्परतेने सेवा करतो. आणि माणुसकी जोपासणारी आपुलकीची सेवा दिल्यामुळे हे प्रेम आम्ही जपून ठेवलं आहे. फूड क्वालिटी जी आम्ही आहे अशी जपले की पाट्यावरती वाटलेला आयुर्वेदिक मसाला हीच आमची ओळख आहे, नाव झालं आहे आमचं. आणि त्यामुळे 4 वर्षाच्या मुलापासून 40 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत जरी कुणीही खाल्लं तरी साईड इफेक्ट अजिबात होत नाही त्याला, कारण घरगुती घरगुती पद्धतीने आम्ही जेवण देण्याचा प्रयत्न करतो आणि हेच आम्ही जपले आतापर्यंत.